नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण महाराष्ट्रामधील टॉप बाजार समितीचे आजचे कापूस बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. बऱ्याच दिवसापासून कापूस बाजारभाव 8000, 7900 असे दरावर स्थिर आहे. तर आपण जाणून घेऊया कोणत्या बाजार समितीने टॉप दर दिलेला आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती अमरावती या ठिकाणी जास्तीत दर आहे 7650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7375 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती भद्रावती या ठिकाणी जास्तीत दर आहे 7750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7375 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मारेगाव या ठिकाणी जास्तीत दर आहे 7750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7350 रुपये क्विंटल, जात H4 मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी जास्तीत दर आहे 7500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7300 रुपये क्विंटल, जात H4 मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीत दर आहे 7621 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7360 रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी जास्तीत दर आहे 8200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7850 रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस.